माता तरुण मंडळ आणि राणी लक्ष्मीबाई बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने थोबडे वस्ती येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. बाबासाहेबांच्या 134व्या जयंतीनिमित्त महिलांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
देशभरात सोमवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर येथील माता तरुण मंडळ व राणी लक्ष्मीबाई बहुउद्देशीय संस्था आणि शिवसेना शहर महिला उपप्रमुख अनिता गवळी यांच्या संयुक्त विद्यमाने थोबडे वस्ती येथे महिलांसाठी व विद्यार्थ्यांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला सर्वांच्या वतीने संविधान वाचन करण्यात आले. त्यानंतर महिलांसाठी संगीत खुर्ची, मनोरंजनात्मक खेळ, विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विजेत्यांना बक्षिसेही देण्यात आली आणि महिलांसाठी खास पैठणी भेट देण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख मनोज शेजवाल, शाहीर रमेश खाडे, पीरटाकळी शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर लामतुरे, अंजली लावंड, शिवशंकर थोबडे प्रशालेचे मुख्याध्यापक युवराज चव्हाण उपस्थित होते.